shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी माघ शुक्ल पक्षाच्या एकादशी तिथीला जया एकादशी व्रत पाळले जाते. यंदा हे व्रत 20 फेब्रुवारी रोजी ठेवले जाणार आहे. सर्व एकादशींपैकी जया एकादशी ही अत्यंत शुभ मानली जाते. या व्रताचे पालन केल्याने व्यक्ती भूत, पिशाच आणि काळ्या छायेच्या तावडीतून मुक्त होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळते ती ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होते आणि भगवान विष्णूच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखांची प्राप्ती होते. जया एकादशीच्या दिवशी पूजेसोबतच काही उपाय करणे देखील फलदायी मानले जाते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे मुलांच्या सर्व अडचणी, त्यांना असलेले दोष दूर होतील आणि त्यांची इच्छापूर्ती होईल. असा हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. ही वस्तू कोणती तुळशीला अर्पण करायची आहे याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर प्रत्येक महिन्याला येणारी एकादशी तिथी ही विशेष महत्त्वाची असते आणि एकादशीला करण्याचे उपाय देखील वेगवेगळे असतात. तर उद्याच्या दिवशी आईने मुलांसाठी तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे ती नेमकी का करायची आहे? बघा, आपली मुलं जर अभ्यासामध्ये खूप हुशार असतील, खूप कष्ट करत असतील, मेहनत करत असतील, जर त्यांच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, जर एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील आणि त्यांना त्या परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नसेल, किंवा एखादी मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात पण अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात, घरातल्यांचं ऐकत नाहीत, मोबाईलचं व्यसन त्यांना जडलेलं असतं, हट्टीपणा करतात, रागराग करतात, अशा मुलांसाठी सुद्धा उद्याच्या दिवशी तुम्ही तुळशीसमोर ही वस्तू अर्पण करू शकता. बघा, तुळस जी आहे ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तुळशीला एकादशीच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. उद्या तुळशीचं श्रीहरी विष्णूंसाठीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे मग तुळशीला आपण जल अर्पण करत नाही, पण तुळशीला दुरूनच काही वस्तू अर्पण करून आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपण हे उपाय करू शकतो. हा उपाय करण्यासाठी जया एकादशी व्रताच्या दिवशी सकाळी स्नान करून तुपाचा दिवा लावून भगवान विष्णूंचे आवाहन करायचे आहे. यामुळे भगवान विष्णू लवकर प्रसन्न होतात आणि घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी जगाचे पालनहार श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी पिवळे वस्त्र, पिवळी फुले, पिवळे हार, मिठाई आणि फळे इत्यादी अर्पण करायचे आहेत. त्यानंतर गाईला तुम्ही चारा खाऊ घालू शकता, गरजूंना काहीतरी दान करू शकता. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. आता उद्याच्या दिवशी तुळशीच्या पूजनाला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर पहा, माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील जया एकादशी ही तिथी 19 फेब्रुवारी 2024 रोजी सुरू झालेली आहे आणि उद्या 20 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9:55 ती संपेल. उदय तिथीनुसार मंगळवारी 20 फेब्रुवारी रोजीच जया एकादशीचं व्रत आपल्याला ठेवायचं आहे.
आणि हा जो उपाय आपल्याला करायचा आहे, मुलांच्या अडचणीमधून मुलांना काही दोष असतील तर ते दूर व्हावेत, मुलांची इच्छापूर्ती व्हावी यासाठी करायचा आहे. तो तुम्ही प्रदोष काळाच्या आधी करू शकता किंवा जर तुम्हाला दिवसभरामध्ये वेळ मिळाला नाही तर संध्याकाळी दिवे लागणीच्या नंतरसुद्धा करू शकता. तर जर तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे संध्याकाळच्या आधी हा उपाय करणार असाल तर तो कसा करायचा आहे, तर बघा, सकाळी तुम्हाला जी पूजाविधी करायची आहे, तुळशीचं पूजन करायचं आहे. आता उद्याच्या दिवशी तुळशीला तुम्हाला जल अर्पण करता येणार नाही, पण दुरूनच तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुळशीला तुम्हाला 5 किंवा 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता मुलांसाठी जी वस्तू अर्पण करायची आहे त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद आणि 2 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या तुळशीला तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. आता ह्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या असतील तर त्या प्रदोष काळाच्या आधीच अर्पण करायच्या. प्रदोष काळानंतर आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तुळशीला काही वस्तू अर्पण करत नाही. पण दिवसभरामध्ये जर तुम्हाला ह्या वस्तू अर्पण करणं शक्य नाही झालं तर संध्याकाळी तुम्हाला ह्या वस्तू अर्पण करता येतील, पण त्या कशा ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर संध्याकाळी तुम्हाला असं देवासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीसमोर आपण दिवे लागण्याच्या वेळेस एक दिवा प्रज्वलित करतो. उद्याच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घेतलं तरीही चालेल. आता या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वस्तू टाकायच्या आहेत, चिमूटभर हळद आणि 2 अख्ख्या लवंगा तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत आणि हा दिवा तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. बघा, हा उपाय उद्याच्या दिवशी केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून मार्ग सापडेल. मुलांच्या ज्या अडचणी असतील, मुलांना काही दोष लागलेले असतील तर ते दूर होतील आणि मुलांची इच्छापूर्ती होईल. असा हा उपाय उद्याच्या आलेल्या मंगळवारच्या जया एकादशीच्या दिवशी आवर्जून करून बघा आणि पूर्ण श्रद्धेने विश्वासाने केला तर तुम्हाला मुलांमध्ये नक्कीच फरक जाणवेल. दुसऱ्या दिवशी त्या लवंगा ज्या आहेत त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाखाली दाबून देऊ शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.